नमस्कार, मी अनिकेत, Thalak vartaमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बदलापूर शहराचा विकास जो आहे तो आपल्याला झपाट्याने होताना पाहायला मिळतोय. अ, त्यातच जर आपण पाहिलं तर बदलापूर शहरातील एक ऐतिहासिक पाणी पुरवठ्याला जी आहे ती मंजुरी मिळाली. याचा पाठपुरावा जो आहे तो शिवसेनेकडून गेल्या अनेक वर्षांपासून केला जात होता, परंतु अखेर कुठेतरी शिवसेनेला यश आलेलं आहे आणि याच विषयी बोलण्यासाठी स्वतः आपल्यासोबत वामनदादा म्हात्रे असणार आहेत. अ, दादा, अनेक नागरिकांचं असं म्हणणं होतं की अप- धरण आपल्या कुशाला परंतु गो- कोरड घशाला, परंतु अखेर हा पाणी प्रश्न जो आहे तो मिटलाय. कशा प्रकारे एकंदरीतच काल चर्चा झाली, काय नेमकी चर्चा होती?
खरं कुलगाव बदलापूर नगरपरिषदेची पाणीपुरवठा योजना आहे, हे गेल्या तीन वर्षापासून आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडनं डी पी आर मंजूर करून पाठवलेला होता महाराष्ट्र शासनाला. परंतु हा डी पी आर मंजूर करताना अमृतमध्ये ही योजना घ्यावी असं आम्ही महाराष्ट्र शासनाला प्रस्तावित केलेलं होतं, पण काही टेक्निकल अडचणीमुळं ही अमृतमध्ये योजना आमची घेण्यात आलेली नाही. म्हणून आम्ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यावेळेस होते, त्या ठिकाणी आम्ही स्थानिक आमदार असेल, मी असेल, मी शिवसेना म्हणून बोलणार नाही, कारण प्रत्येक लोकप्रतिनिधीचा या योजनेमध्ये सहभाग असतो, ते सुद्धा या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आहेत, ते सुद्धा त्याचा पाठपुरावा करत होते आणि मी सुद्धा त्या स्कीमचा पाठपुरावा करत होतो आणि त्याला यश बदलापूरच्या या पाणी पुरवठ्याला आता यश आलेलं आहे. आणि खरोखरच मी ज्या दिवशी सोळा तारखेला एकनाथजी शिंदे साहेब यांनी, मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होतो, आपले स्थानिक आमदार त्या ठिकाणी उपस्थित होते, की एखादी योजनाला महाराष्ट्र शासनाने मंजुरी द्यायची असेल तर एक तृतीयांश निधी या जी आर बरोबर पारित करायचा असतो, परंतु सध्या महाराष्ट्र शासनाची आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे या योजनेसाठी पहिल्या टप्प्यामध्ये दहा टक्के निधी हा पारित करा असं आमदार महोदयांनी त्या ठिकाणी माननीय नगरविकास मंत्री उपमुख्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना रिक्वेस्ट केली आणि त्यांनी लगेच तत्वतः मान्यता त्या ठिकाणी या योजनेला दिली आणि अंतिम मंजुरीसाठी मुख्यमंत्र्यांकडे ती फाईल पाठवून काल रितसर या मुख्यमंत्र्यांची साईन होऊन या योजनेचा शुभारंभ झालेला आहे आणि त्याचा जी आर नगरविकास विभागानं कालच रात्री पारित केलेला आहे. मी त्या ठिकाणी उपस्थित होतो आणि नक्कीच मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार, तसेच इथले स्थानिक आमदार आणि या कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांना धन्यवाद देईन का असंच लक्ष आमच्या बदलापूरच्या जनतेवर ठेवावं, कारण का अंबरनाथची योजना मंजूर झालेली होती आणि बदलापूरची योजना मंजूर न झाल्यामुळे एक असंतोष आमच्या लोकप्रतिनिधीमध्ये होता, तो मला वाटतं आता पूर्णत्वाला गेलेला आहे. नक्कीच बदलापूरच्या जनतेतर्फे पुन्हा त्यांना अशीच चांगले कामं करण्यासाठी शुभेच्छा देईन, कारण का बदलापूर शहरामध्ये कधीच आम्ही पक्ष भेदभाव न करता माननीय या राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब नगरविकास एक सरळ हाताने एम एम आर डीच्या माध्यमातून निधी असो, नगरविकास खात्याच्या माध्यमातून निधी असो, ते देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि आता दोन हजार छप्पन सालापर्यंत ही योजना या बदलापूर शहराला चांगलं पाणी देण्याचं काम करणार आहे. परंतु ही योजना पूर्ण होण्यासाठी कमीत कमी तीन वर्षाचा कालावधी जाणार आहे. आणि या योजनेमध्ये मी बऱ्याचशा लोकांना माहिती नसेल की ही योजना काय आहे, ही योजना कुठे होणार, कारण का याच्या ज्या दोन विहिरी आहेत या वालवली या ठिकाणी बांधल्या जाणार आहेत आणि तिथनं पाणी लिफ्टिंग करून ते बेलवली एम बी आरला नेणार आहेत. त्या ठिकाणी फिल्ट्रेशन करून नंतर ते पाणी या ठिकाणी बदलापूर शहराला डिस्ट्रीब्युशन करणार आहेत. अशी ही योजना आहे. तर नक्कीच त्या योजना पूर्ण होण्यासाठी सर्व आमचे लोकप्रतिनिधी, सर्व महाराष्ट्र जीवन प्राधिकरण असेल, नगरपालिका असेल, यांना सहकार्य करत असेल. आज नगरपालिकेवर सुद्धा छत्तीस सदोतीस कोटीचा भार येणार आहे. ते सुद्धा पैसे मुख्याधिकारी आणि आमच्यामध्ये चर्चा झालेली आहे की आपण महाराष्ट्र शासनाकडनं कर्ज स्वरूपाने या ठिकाणी ते पैसे उभे करून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला देऊ आणि या बदलापूर शहराला जो पाणी टंचाई त्या पाणी टंचाईपासून मुक्ततेकडे नेऊ.
नक्कीच. सर, एकंदरीत जर पाहिलं तर ही योजना जरी बदलापूरकरांच्या फायद्यासाठी असली परंतु कुठेतरी श्रेयवाद पाहायला मिळतोय, त्याबाबत काय सांगाल? तुम्ही देखील महायुतीचे आहात. एकंदरीतच भाजप आणि शिवसेनेमध्ये पुन्हा श्रेयवादाचं चित्र पाहायला मिळते, त्यावर आपली प्रतिक्रिया काय असणार आहे?
बघा, ही योजना शिवसेनेची नाही किंवा भाजपाची नाही आणि ते प्रयत्न आज फळाला आलेले आहेत. त्यांनी सुद्धा मेहनत केली, आम्ही सुद्धा मेहनत केली आणि त्याला आज अंतिम मंजुरी भेटलेली आहे. मी पुन्हा एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब इथले स्थानिक आमदार असतील, यांना धन्यवाद देतो की असंच विकासाची चालना ही बदलापूर शहराला द्या. नक्कीच बदलापूर शहर पुढे गेल्याशिवाय राहणार नाही.
अगदी शेवटचा प्रश्न, एकंदरीत जर आपण पाहिलं तर बॅरेज धरण हे साईगावात स्थलांतरित करू नये, कारण त्याच्या आजूबाजूच्या गावांना याचा धोका होऊ शकतो. या संदर्भात काही चर्चा झाली का आणि येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे आपण पाऊल उचलाल?
मी जी मला शंका होती की बॅरेज धरण हे निष्कर्ष करून खाली साईगाव या ठिकाणी धरण बांधणार, पण त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की आम्ही त्या ठिकाणी कुठच्याही प्रकारचं पाणी अडवणार नाही. जे आता पाणी आहे त्या ठिकाणी फक्त दोन विहिरी बांधणार आणि त्या विहिरीतनं पाणी लिफ्टिंग करून बेलवली एम बी आरला नेणार आणि त्या ठिकाणी फिल्ट्रेशन करून ते पाणी बदलापूर शहराला डिस्ट्रीब्यूट करणार.
त्यामुळे आता धोका टळणार आहे हा गावांचा आजूबाजूच्या?
शंभर टक्के जर धरण बांधलं असतं तर पुन्हा पाण्याचा बॅक वॉटर आहे ते रमेशवाडीपर्यंत गेलं असं, पण त्यांनी सांगितलं आम्ही कुठच्या प्रकारचं धरण त्या ठिकाणी बांधणार.
नक्कीच. तर हे होते शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे. खरं तर हा फायदा याचा जो होणार आहे तो बदलापूरकरांना होणार आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचा श्रेयवाद करू नये, हा विजय महायुतीचा आहे असं स्पष्ट मत जे आहे ते वामन म्हात्रे यांनी व्यक्त केले. तुर्तास इतकंच. मी अनिकेत, Thalak varta Badlapur.